परिवार पण नाही दिसू राहिला इकडं. चौदा बरस का वनवास आया माता पिता.
शिवशंकर मित्रमंडळ व चवंडके परिवारातर्फे हनुमान चालिसाचे आयोजन करण्यात आले होते. नवी पेठ येथील श्रीराम मंदिर येथील श्री रामभक्त हनुमान सत्संग मंडळातर्फे हनुमान चालिसा पाठ या भक्तिसंध्या कार्यक्रमात सामुदायिक हनुमान चालिसा पठण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रभू श्रीरामांचा फोटो, शिवशंकराची भव्य मूर्ती, श्री हनुमानाची मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. या भजन संध्या कार्यक्रमात कलाकार हर्षद आणेचा याने हनुमानाची वेशभूषा करून रामजी की निकली सवारी, बोल बजरंग बली की जय, श्री स्वामी समर्थ जय जय, छत्रपतींचे मावळे आम्ही नाही कोणाची भीती, विसरू नको तू आई बापाला झिजवली त्याने काया, आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला या भक्तिमय गाण्यांनी सर्व परिसर दुमदुमला. यानंतर श्रीरामाचा जप करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या शेवटी प्रभू श्रीरामांची व हनुमानाची महाआरती करण्यात आली. यावेळी नगर शहर व परिसरातून रामभक्तांची मोठी गर्दी होती. यावेळी प्रमुख उपस्थितीत रंगार गल्ली येथील शिवशंकर मित्रमंडळाचे अध्यक्ष सागर चवंडके, सचिन चवंडके, वसंत लोढा, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, संतोष गेनप्पा, संजय गेनप्पा, अजय चितळे, दत्ता जाधव, रवींद्र चवंडके, रमेश कोडम, शिरीष भागानगरे, संतोष भागानगरे, गणेश चवंडके, प्रवीण नल्ला, संदीप खताडे, पिंटूभाऊ करपे, विश्वास करपे, संभा गिरिजा, विजू काटकर, हर्ष चवंडके, शुभम चवंडके, ओम चवंडके, विजय चवंडके, सोहम चवंडके, विजय कोडम, राजू औटी, विशाल गायकवाड, अमोल बोल्ली आदी कार्यकर्त्यांसह बालमंडळाचे सदस्य उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.